पराभव समोर दिसतो म्हणून संजयकाका वैफल्यग्रस्त, विशाल पाटील यांची टीका मावळते खासदार वैफल्यग्रस्त झाले. निवडणूक एकतर्फी होणार नाही, हे जाणवल्यापासून त्यांचा मूड जो खराब झाला आहे, तो अजून ठीक झाले नाही. दिलदार शत्रूसोबत इथली निवडणूक एकतर्फी करायची शेळी आमच्या त्यांनीच जाहीर केले. पण माझा दोस्तच इतका दिलदार आहे की मला कपटी शत्रूकडे बघावेच लागले नाही, असे जोरदार प्रत्युत्तर राज्य काँग्रेसचे उपाध्यक्ष बनकर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी गुरुवारी दिले. निकालादिवशी 4 जूनला त्यांचा उरलासुरला फाजील आत्मविश्वासही संपून जाईल. त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी, असा सल्लाही त्यांनी दिला. भाजपचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन माजी मंत्री आणि आमदार डॉ. विश्वजित कदम, अपक्ष उमेदवार विशाल पाटील आदींवर हल्लाबोल केला होता. त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना विशाल पाटील यांनी जशास तसे उत्तर दिले. चंद्रहार पाटील यांचा निवडणुकीत राजकीय बळी जाणार हे सगळ्यांना पहिल्यांदा प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितले होते. त्यानंतर संजय पाटील आणि त्यांच्या दिलदार शत्रूंनीच त्यांचा राजकीय बळी दिला. चंद्रहार यांच्याबद्दल मला सहानुभूती आहे, पण काका आणि दिलदार शत्रूंच्या शेळ्यानंतर चांगल्या व्यक्तीचा बळी गेला, असे विशाल पाटील यांनी सांगितले. माझा विजय 100% निश्चित आहे. मी 2.5 लाख मताधिक्याने निवडून येणार हा विश्वास आहे. याचे कारण ही की निवडणूक जनतेने हातात घेतली होती. माझा विजय हा जनतेचाच विजय आहे. हे सारे चांगले लागण्यापासून संजयकाका पाटील वैफल्यग्रस्त झाले. निवडणुकीपूर्वीच मी त्यांना भाजपची कवच कुंडली सोडून लढायचे आव्हान दिले होते, पण ते घाबरले. यानंतर मोदी, शहा, गडकरी, योगी, फडणवीस यांच्या मागे ते दडून बसले. इथली भाजपही कमकुवत आणि उमेदवारही कमकुवत आहे, हे यामुळे सिद्ध झाले. ते म्हणाले, बदल्याची भावना ही संजयकाका पाटील या भाजपची संस्कृती असेल, आमची नाही. त्यांच्या धमक्यांना घाटायचे कारण मला नाही. मला 4 लाख मते पडतीलच, पण विधानसभेतही सत्याचा विजय होईल. अपक्ष म्हणून विजयी झालो तरी डॉ. विश्वजित कदम या आदेश देतील त्यानुसार आपण वाटचाल करू. काँग्रेस पक्ष माझ्यावर कारवाई करणार नाही, मला विश्वास आहे. कारण तनानी मनानी मी काँग्रेसलाच आहे आणि काँग्रेसचाच राहणार, असे स्पष्ट केले. विशाल पाटील म्हणाले, काकांचा अहंकारच त्यांचा पराभव करेल. ज्योतिषशास्त्रावर त्यांचा फाजील आत्मविश्वास त्यांना नांदला असेल. ते कोणाच्या गाडीत होते ते भाजपलाही माहीत नाही. वरून तेच शिस्त बँकांची कारवाई करतात हे बघून आश्चर्य वाटते. त्यांनी आपल्यासोबत जनतेची कुंडली बघायला हवी होती. जनतेचा विचार न करता स्वतःच्या पोळ्या भाजणारी माणसे आमच्या नाकर्तेप्रमाणे मोठी झाली आहेत. पण आता सारे थांबले. आता जनतेच्या नशिबातून हा राक्षसी माणूस जाणार आहे. डॉ. विश्वजित कदम यांच्याकडून आणि आघाडीकडून त्यांची मदतीची अपेक्षा का ठेवावी, अशी विचारणा विशाल पाटील यांनी संजयकाका पाटील यांनी केली. डॉ. विश्वजित हे आमचे राज्याचे नेते आहेत.
देशपातळीवरही त्यांनी काम केले आहे. भाजपचा पराभव ही आघाडीची इच्छा आहे. पण वैफल्यग्रस्त संजयकाका पाटील यांनी नेत्यांवर आरोप सुरू केलेत. विश्वजित कदम एकटे नाहीत. दादा आणि कदम प्रेमी त्यांच्या मागे उभे आहेत. डॉ. विश्वजित कदम भावी मुख्यमंत्री आहेत. हा माझा दोस्त दिलदार आहे. ही दोस्ती तुटायची नाही. माझा पायलट माझे विमान दिल्लीला नेईल. संजय पाटील यांनी अगदी खालच्या स्तरावर जाऊन निवडणूक लढवली. कदम पाटील आमच्यात आणि जयश्री वहिनीमध्ये वाद असल्याच्या फेक न्यूज पसरवायच्या घाणेरड्या बातम्या द्यायचा प्रयत्न केला. त्याची आम्हाला लिंक आली असून याविरुद्ध आम्ही रीतसर तक्रार केली आहे, असे विशाल पाटील यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी माजी नगरसेवक मनोज सरगर व कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीचं मतदान झालं, तिसरा टप्पा पार पडला. मतदाना दिवशी पूर्ण जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात जमेल तेवढ्या मतदान केंद्रांवर भेट देऊन एकंदरीत झालेल्या मतदानाच्या वातावरणाकडे लक्ष दिलं. त्यानंतरही प्रत्येक गावचे कार्यकर्ते मी त्या ठिकाणी जाऊन अथवा त्यांनी सांगलीत येऊन माझी भेट घेतली. उत्कृष्ट प्रतिसाद ह्या निवडणुकीत आम्हाला मिळालेला आहे. प्रत्येकाच्या चर्चेनंतर असं दिसून येते की ह्या निवडणुकीत आमचा विजय हा 100% निश्चित आहे. जवळजवळ 2 ते 2.5 लाख मताधिक्यानं आम्ही विजयी होणार हा आमचा आणि आमच्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. लोकांनी खूप मोठं प्रेम दाखवलेलं आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती. जनतेने ठरवलेलं की ह्यावेळी बदल करायचा आणि तो बदल त्यांनी माझ्या रूपात पाहिला आणि त्या पद्धतीने मतदान झालं. चिन्ह नवीन होतं, नाव मतदार यादीत मत पत्रिकेवर बॅलेटिंग मशीनवर खाली गेलं. मात्र ह्या सगळ्या अडचणीतून सुद्धा लोकांनी हुडकून हुडकून माझ्या चिन्हासमोर बटन दाबलं. बऱ्याच ठिकाणी बघायला मिळालं, वयस्कर लोक मतदानाला जात असताना बूथचे जे प्रतिनिधी होते किंवा शासकीय अधिकारी होते त्यांना सांगताना दिसले की ते लिफाफा बंद पाकिट चिन्ह कुठे मला दाखव, वसंतदादाच्या नातवाचं चिन्ह कुठे दाखव. म्हातारी माणसं सुद्धा म्हणत होती काँग्रेस पक्षाचं चिन्ह बदललंय, काँग्रेसचा उमेदवार आज वेगळ्या चिन्हावर आहे, ते चिन्ह कुठलं मला दाखव. खूप प्रतिसाद चांगला मिळाला आणि ह्यामुळे हा विजय हा जनतेचा विजय आहे आणि हा तुम्हाला येणाऱ्या 4 तारखेत दिसेल. काही दिवसापूर्वी मला वाटते कालच मावळते खासदार संजय काका यांनी एक प्रसार माध्यमातनं त्यांना जे गेल्या महिन्याभरात आलेलं फ्रस्ट्रेशन आहे, वैफल्यग्रस्त झालेले काका काल तुमच्या पुढे आले.
त्यांनी एक षडयंत्र त्यांच्या दिलदार शत्रूबरोबर बसून रचलं होतं. ते षडयंत्र होतं की ह्या ठिकाणी मुराकुस्ती व्हावी, एकतर्फी निवडणूक व्हावी, जाणून बुजून कमकुवत उमेदवार द्यावा आणि त्यातनं त्यांचा विजय होईल. त्यांना आधीमध्ये आत्मविश्वास वाढला, त्यांना वाटलं आता निवडणूक सोपी झाली, आपण 5-7 लाखांनी निवडून येऊ, ह्या वातावरणात ते फिरत होते. आणि मग त्यांना सगळ्यात मोठा धक्का बसला तो जनतेने जो मला प्रतिसाद दिला आणि मला जे उभं केलं तेव्हापासून जे त्यांचा मूड खराब आहे तो अजूनही खराब आहे. आणि 4 तारखेला काय जो राहिला फाजील आत्मविश्वास त्यांच्यात राहिलेला आहे तो पण जाणार आहे. मला त्यांची खरंच मनापासून काळजी वाटते, ज्या पद्धतीनं अजूनही त्यांचा राग अहंकार हा येतोय बाहेर. निवडणूक झाली, आम्ही लढलो, आम्हाला भरपूर लोकांनी साथ दिली, आम्हाला काही नेत्यांनी साथ दिली, काही नेते देऊ शकले नाही. पण आमचा स्वभाव आहे की जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला. ज्यांनी मदत केली त्यांचेही आभार, जे करू शकले नाहीत त्यांनाही आम्ही सांगतो काय अडचण नाही. मी खासदार होतोय, मी जनतेचा सर्वसामान्यांचा खासदार, तुम्हाला कुणालाही त्रास देणार नाही. कुठल्याही बदलाची भावना ही आमच्या संस्कारात नाही आहे, खासदारांच्या संस्कारात असेल, माझ्या नाही आहे. मावळते खासदार त्या पद्धतीने बोलले, कुणाला धमक्या दिल्या, मी एवढंच सगळ्यांना आश्वस्त करू शकतो की अशा कुठल्याही धमक्यांना तुम्ही भिवू नका. मी तुमच्या पाठीशी आहे, जनता आपल्या पाठीशी आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीत विधानसभेला सुद्धा सत्याची बाजूच निवडून येणार आहे. आणि हे जे खासदार आहेत त्यांचा आता पराभव झाल्यावर त्यांची शक्ती, जे कवच आहे, जे कवच त्यांच्या पाठीशी आहे, ज्या जोरावरती एवढं सगळं बोलतात, तो कवचही त्यांच्या मागणं निघणार आहे. मी खासदारांना, मावळत्या खासदारांना विनंती केली होती, संजय काकांना विनंती केली होती, आव्हान केलं होतं की खरंच तुमची एवढी लोकप्रियता तुम्हाला वाटते आणि तुम्ही एवढं मोठं मोठं बोलून दाखवता, तर निवडणुकीत तुम्ही सुद्धा ह्या भाजप पक्षाचं कवच सोडून यावं. मी सुद्धा अपक्ष म्हणून ह्या ठिकाणी लढतोय. मात्र ते एवढे घाबरलेले, त्यांना माहीत होतं की त्यांना मतदान मिळणार नाही आणि म्हणून कुठेतरी मोदी साहेबांच्या मागे लढायचं, अमित शहांच्या मागे लढायचं, योगी आदित्यनाथांच्या मागे लढायचं, फडणवीस साहेबांच्या मागे लढायचं, वेगवेगळे नेते राज्यातनं गडकरी साहेबांच्या मागे लढायचं, वेगवेगळे नेते इथं आणून त्यांच्याकडनं विनंत्या करून मतं मागायचा प्रयत्न केला. मुळात भाजप ह्या ठिकाणी कमकुवत झालेली आहे आणि त्यात उमेदवार एवढा कमकुवत दिला, त्यामुळे झालेल्या मतदानाच्या 40% आकडा सुद्धा ते गाठू शकणार नाही. 4 लाखाच्या आतच त्यांचं मतदान राहील असं मला वाटते. त्यांनी काही वक्तव्य केले, त्यांनी महाविकास आघाडीतल्या काही नेत्यांबद्दल बोलले. प्रथमतः महाविकास आघाडीतल्या नेत्यांकडनं त्यांनी अपेक्षा का ठेवावी? एक त्यांचा दिलदार शत्रू त्यांना मदत करतो म्हणून इतरही लोकांनी त्यांना करावी अशी त्यांनी अपेक्षा का ठेवावी? डॉक्टर विश्वजित कदम हे राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, जिल्ह्याचे आमच्या सर्वांचे नेते. त्यांनी महाराष्ट्राबरोबर महाराष्ट्राबाहेरच्या राज्यात सुद्धा काँग्रेस बळकट करायचं काम केलेलं आहे. ह्या इंडिया आघाडीशी ते एकनिष्ठ आहेत. ह्या ठिकाणी भाजपचा पराभव व्हावा ही त्यांची सगळ्यांची इच्छा आहे, महाविकास आघाडीतल्या सगळ्या नेत्यांची इच्छा आहे. आणि त्यांनी जो काही निर्णय घेतला असेल तो 4 तारखेला निश्चित दिसेल. त्यांनी काय वक्तव्य परवा त्यांच्या एका कार्यक्रमात केलं, त्यांचा आणि संजय काकांशी काही एक संबंध नाही. त्यांनी मतदान कुणाला करावं, कुणाला पाठिंबा द्यावा, त्यांच्या मतदारांनी कुणाला पाठिंबा द्यावा हे संजय काकांशी निगडीत प्रश्न नाही. पण काका एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहेत की त्यांनी आता काँग्रेसच्या नेत्यांवर सुद्धा टीका करू लागले. त्यांना माहिती आहे की त्यांच्या पक्षाचं मतदान त्यांना मिळणार नाही, त्यांना वैयक्तिक संबंधावर मतदान मिळणार नाही. तेव्हा अशी आशा तरी अपेक्षा तरी त्यांनी का ठेवावी की काँग्रेस पक्षाने त्यांना मदत करावी? मी त्यांना सांगतो आणि मी जनतेला सांगतो, ही जी आमची दोस्ती आहे, माझा दोस्तच दिलदार आहे.